मला भावलेली कविता या सदरात आज आपण गझलसम्राट सुरेश भट यांची जगाशी फार सांभाळून बोला या नावाची गझल ऐकणार आहोत. जगाशी फार सांभाळून बोला, जगाशी फार सांभाळून बोला, नको ते नेमके टाळून बोला, नको ते नेमके टाळून बोला. इथे गुरमीत बोला आमच्याशी, इथे गुरमीत बोला आमच्याशी, तिथे लाजून ढेपाळून बोला, तिथे लाजून ढेपाळून बोला. गळे कापू असो किंवा लफंगा, गळे कापू असो किंवा लफंगा, पुढे येताच ओवाळून बोला, पुढे येताच ओवाळून बोला. करा चर्चा दुजांच्या पातकांची, करा चर्चा दुजांच्या पातकांची, स्वतःला तेवढे गाळून बोला, स्वतःला तेवढे गाळून बोला. तुम्ही देशात सैतानाप्रमाणे, तुम्ही देशात सैतानाप्रमाणे, तुम्ही बाहेर संताळून बोला, तुम्ही बाहेर संताळून बोला. किती हो बोलण्याच्या गैरसोयी, किती हो बोलण्याच्या गैरसोयी, मुक्याने धोरणे पाळून बोला, मुक्याने धोरणे पाळून बोला. तुम्ही शृंगारुनी ठेवा असते, तुम्ही शृंगारुनी ठेवा असते, युगाचे सत्य फेटाळून बोला, युगाचे सत्य फेटाळून बोला. आम्हा सांगा नवी सूत्रे लुटीची, आम्हा सांगा नवी सूत्रे लुटीची, उपाशी झोपड्या जाळून बोला, उपाशी झोपड्या जाळून बोला. तुम्ही घ्या प्राण एकेका पिढीचा, तुम्ही घ्या प्राण एकेका पिढीचा, तरीही आसवे ढाळून बोला, तरीही आसवे ढाळून बोला. जगाशी फार सांभाळून बोला, नको ते नेमके टाळून बोला. अशाच सुंदर रचनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.